이것만 하고 집 갈라고.
एक घर, पाच हृदय आणि प्रत्येकाचं एक गुपित. Five hearts under one रूफमध्ये आज असा निर्णय घेणार आहे जो सगळं बदलून टाकेल.
승희 씨랑 우리 나가고 빈방 생긴 거 빨리 채워야지.
तर आज आपण खेळणार five hearts under one roof.
엄마 언제 와? 오, 위험해요!
तुमचं सर्वांचं स्वागत आहे MIDC CHA GAMER चॅनलवर. तर चला तर मग गेम प्ले गेम प्लेला सुरुवात करूया. ॲक्सिडेंट झाला वाटतं आपला. आपल्याला उडवणारं कोण होतं यार गाडीने?
차려보세요.
आपण हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये या वाटतं.
다리 움직이시면 안 됩니다.
माझा पाय पण हालत नाही यार.
유만 아빠, 아무래도 올해 출장 일정을 미뤄야 할까 봐.
हे आपले डॅड आहे, आपले वडील वाटतं.
그래야지.
बिझनेस ट्रिप पण कॅन्सल केली त्याने आपल्यामुळे.
이 녀석 이러고 있는데.
엄마.
어머머, 유만아!
आपली आई पण आहे.
유만 아빠, 유만이 일어났어.
यमन नाव आहे आपलं.
유만아, 엄마 알아보겠어?
ते म्हणता आपल्याला की तू ओळखतो का आम्हाला?
어? 너 다시 잠들면 안 돼.
아, 아,
눈 떠.
Don't sleep again.
아, 어.
म्हणजे आपण किती दिवसापासून बेडवर आहे यार, हॉस्पिटलमध्ये किती दिवस झाले आपल्याला येऊन.
아니, 깨어나자마자 내려오네. 야, 이놈아, 어디 정신 좀 들어?
너 엄마가 얼마나 걱정했는지 알아?
बरं झालं तू आमच्यासोबत आला.
길 건널 때 조심해야 되는 거 알아 몰라? 어?
나 교통사고 당한 거야?
रोड ते नीट हे करत जा. म्हणजे आपला ॲक्सिडेंट झाला यार, पाय पण हालत नाही वाटतं, पायाला इंजुरी झाली आपल्या.
다리는 왜 이래? 사, 사고 때 기억이 전혀 없는데. 나 얼마나 누워 있었어?
काहीच लक्षात नाही यार माझ्या, नेमकं झालं काय होतं आपल्यासोबत,
야, 이놈아, 너 반년은 꼬박 누워 있었어.
반년?
काही बघितलंच नाही आपण.
내가 반년이나 누워 있었다고?
सहा महिन्यापासून आपण हॉस्पिटलमध्ये यार, बेडवर सहा महिन्यापासून पडलो आपण.
그 전자지 돌리러 나간 놈이 병원에서 전화 오니 아빠가 안 놀래?
मला काहीच लक्षात नाही.
그래도 일어난 게 어디야. 그래 아들, 뭐 먹고 싶은 건 없고?
ते विचारत आहे तुला काय खाऊ वाटेल यार, पाणीच पिऊ आपण फक्त, खायची काहीच इच्छा नाही यार.
아, 엄마, 나 물 좀. 목이 너무 건조해.
एकदम घाबरलो यार, सहा महिन्यापासून आपण हॉस्पिटलमध्ये फक्त.
여기서 하나 뭐 봤는데? 야, 아빠가 금방 사올게.
유만 아빠 같이 가.
응, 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 응.
엄마 금방 올게.
मला तर आणखी पण
어?
엄마, 나 만화책, 만화책 좀 갖다 줘.
खोटंच वाटतंय की आपण सहा महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये.
어, 엄마! 아, 어, 아, 어, 어,
अरे गेले वाटतं निघून. आपल्याला कॉमिक बुक बुक ते पाहिजे काही वाचण्यासाठी यार.
환자분 괜찮으세요?
पडलो खाली. हे कोण आलं यार आपल्याला उठवायला?
우유만 환자분 괜찮으세요?
काय दिसायला भारी यार हे. नेमकी कोण आहे काहीच माहिती नाही. नर्स वाटते मला हॉस्पिटलमधली. बँग you रे, बँग you रे. नीट वाचलं की नाही मला माहिती नाही
아, 네.
유만님, 제가 베드로 옮겨드릴게요.
कोण आहे. ती म्हणते मी मदत करते तुम्हाला बेडवर बसण्यासाठी.
환자분 이렇게 크게 다쳤는데 움직이시면 안 돼요. 우선 기본적인 체크 좀 할게요.
म्हणजे तुला सिरियस इंजरी झाली, जास्त लागलेलं आहे असं म्हणणं आहे तिचं.
동공 이상 없으시고,
ते आपल्याला चेक करते टेम्परेचर ते. पिंपल्स काय चेक केलं काय माहिती नाही पहिले. आता टेम्परेचर चेक करते आपलं. भाऊ नो फिवर, ताप ते काही नाही आपल्याला.
열도 없네요. 혹시 발 한번 까딱 해보시겠어요? 손은 제 손 한번 쥐어보실래요?
बोटं ते हलताय का नाही ते चेक करायचं वाटतं. हात पकडलाय, आपले बोटच वर होत नाही, म्हणजे आपण आणखी पण पूर्ण नीट नाही झालो आहे.
음, 손엔 아직 힘이 안 들어가실 거예요. 혹시 더 불편하신 데 있으세요?
पाय हालत नाही आपला, लेग ते हालत नाही.
저 다리가 좀 뻐근한 것 같아요.
बघू लेगला मालिश देईल वाटतं.
다리요? 잠시만요.
वन सेकंडसाठी, एका सेकंदासाठी मालिश देणार आहे.
네?
जोरात ओरडली ती, केस जास्त आहे पायावर म्हणून.
아무것도 아니에요. 마사지 해드릴게요.
मसाज देते थोडी.
지금은 어떠세요? 아까보단 좀 괜찮아지셨나요?
ती विचारते आपल्याला कसं वाटतंय. बरं वाटतंय यार थोडं पहिल्यापेक्षा तरी.
네, 훨씬 좋아졌어요.
다행이에요.
저 뭐 하세요?
अरे असं काय करते?
아, 죄송해요. 털이 쑥 게 고양이 같아서 그만.
ती काय म्हणते बघा, मला असं वाटलं काही सेकंदात असे की माझी मांजरच आहे. ती केसांवर हात फिरवत होती आणि तिला असं वाटलं की तिची मांजरच आहे.
그래서 어때요? 육 개월 만에 일어나니까?
얼떨떨해요.
कसं वाटतंय सहा महिन्यानंतर उठलं?
이렇게 깨어있는 유마님 보니까 너무 좋아요.
काय वाटणार यार, काहीच समजत नाही मला, लक्षात पण नाही नेमकं काय झालं.
사실 제가 유마님 누워 계실 때 매번 와서 살펴드리고
काळजी घ्या असं म्हणते ती.
몸도 닦아드리고 했거든요.
भूक लागली वाटतं, ती घडी घडी पोटाला पण हात लावू दे.
네? 꼬르륵 소리 때문에 못 들었어요.
काही प्रॉब्लेम आहे का?
네? 아, 별 얘기 아니에요.
भूक लागली का? नाही म्हणते यार ती. वापस विचारू आपण, Are you hungry?
배고프세요?
뭐, 아까 식사를 못 챙겨 먹긴 했는데.
ती म्हणते की लवकर मी काही खाऊ नाही शकत, काही टायमिंग असेल इथला हॉस्पिटलचा म्हणून काही खाल्लेलं नसेल. फळांकडे बघते ती, आपण फळ देऊ तिला खायला, संत्रे दे.
귤 좋아하세요? 드실래요?
डायरेक्ट आपण तिला खाऊच घालू.
드세요.
घेते का भाऊ बरं?
에잇.
वापस का बरं घेतला यार याने?
줬다 뺄 게 있어요?
तिला राग आला, नाही काढून देतो या.
제가 먹여드릴게요. 저 마사지 해주시느라 고생하셨잖아요.
मला वाटलं वापस का बरं घेतला, मजाक घेतो काय, म्हटलं फ्रँक रिंग करतो काय.
네? 괜찮은데?
이것만은 내가 하게 해줘요.
तोंडावरच बोट ठेवला, डायरेक्ट शांत बसायला लावलं तिला. बडबड खूप करते यार ही नर्स. खाऊ तर घातला आपण तिला. आवाज आला यार तिला आता वाटतं.
네! 음.
चालली पळत लगेच वाटतं.
유마님, 이따 선생님 진료 보셔야 되니까 어디 가지 마시고 꼭 여기 계세요.
यो मग डॉक्टर लवकर चेक करायला येणार आहे आपल्याला, कुठून जायला नाही लावलं, इथून हालायला नाही लावलं आपल्याला.
엄청 바쁘시네. 아직도 얼떨떨하네.
ती दिवसभर अशीच इकडून तिकडं पळत राहते वाटतं.
내가 육 개월이나 누워있었다고?
아,
어?
आपण सहा महिने इथं घातले यार.
음, 자기야. 너무 습하고.
खरंच मला विश्वासच नाही होते की सहा महिने आपण बेडवर होतो.
한 번도 안 들어가지?
아, 이거 한 번만.
아, 진짜 이번이 마지막이다.
뭐야? 병원에서 뭐 하는 거야?
काहीतरी आवाज आला यार आपल्याला, वेगळाच आवाज आला यार, खतरनाकच आवाज आहे. नेमकं काय चालू हॉस्पिटलमध्ये मला पण नाही कळत आता, जाऊन बघायला लागेल यार.
아까도 한 번만 일어나서 재우랬잖아.
सहा महिन्यानंतर काहीतरी चांगलं व्हायला भेटणार आहे आपल्याला आता, बघूया काहीतरी मोठं.
심지어 아까 것도 터졌잖아. 안 돼. 돼. 아, 왜? 턱 아프단 말이야. 맛도 좀 이상하고.
어?
이 사람들이. 예!
अरे इथं केळी खात होते यार.
먹어야지 오빠 먹어.
मला मला काय नक्की काहीतरी वेगळंच वाटलं होतं. तुमच्या मनात जे आलं ते पण माझ्या मनात आलं होतं यार.
뭐예요?
अवघड आहे ते यार.
아, 죄송합니다.
मी जो विचार केला होता तसं काहीच नव्हतं.
아, 아, 아.
स्टार्टिंगला मध्ये जायच्या आधी वेगळंच वाटलं होतं मला पण.
바나나를 던지고 그러세요. 나가라고, 받으라고요. 정말 받으라고요.
केळी बघून मारली, आता चिडला तो पण.
네.
नक्की काहीतरी वेगळं चालू होतं. आपला आवाज ते झाला असेल त्यांना, म्हणून झालं सगळं नीट. आता दुसरीकडे बघू नेमकं इकडून काही आवाज येत होता का ते पण बघू आपण. तर बघू नेमकं काय घडतं ते. अरे इथं तर काहीच नाही, पूर्ण रिकाम आहे. आता दुसरीकडे बघू आपण.
아무도 없네.
Nothing here bro. आता इकडं बघू लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला बघायला लागेल नेमकं काय.
야!
हा कोण आहे यार?
어이, 우유만이.
어, 깜짝이야.
You मामा.
형!
드디어 일어났구나.
तो म्हणतो की तुला माझी काळजी आहे का?
마음 같아선 형이만 꽉 안아주고 싶은데 꼴이 이래서 말이야.
तो म्हणतो मला हग कर, मला गळे मिळव.
형, 어디 다치셨어요?
अरे काहीतरी वेगळंच जेंडर दिसतो पोरायचं.
그런 게 있다.
एक एक नमुने भरलेले दिसत यार हॉस्पिटलमध्ये.
답이 다 나으면은 술이나 한잔하자.
어, 네, 좋아요.
ग्रॅब अ ड्रिंक, ड्रिंक करायची वाटतं त्याला.
쉬세요, 그럼.
काही दिवसानंतर हँग आउट करू म्हणे. वेगळाच काहीतरी कॅरेक्टर दिसतो ब्रो तू. हे कोण आहे आता? हे मला पण नाही माहिती यार कोण आहे.
안녕하세요.
हॅलो म्हणलो आपण, ती पण हॅलो म्हणली आणि गेली यार निघून लगेच. काय प्रॉब्लेम आहे काही माहिती नाही. आता बघू आपण टी व्ही दे, टी व्ही बघू आपण. टी व्हीवर काय चालू आहे? ही कोणती सिंगर यार मला माहिती नाही. ती चायनीज लँग्वेज काय वाचता येणार आहे नाही, नीट इंग्लिशच येत नाही मला.
민정님 이제 진짜 잘 나간다.
मिन जोंग, मिन जोंग नाव आहे वाटतं तिचं काहीतरी.
우리 집에서 하숙해 진짜 꿈인 것 같네.
Like a boarding at our house was just a dream. हे गाणं म्हणते वाटतं, मोटिवेशनल असेल काही, मला नाही समजलं पण.
하, 병실에 있으니까 답답하네.
ही कोण आहे आता? कोणती तरी मोठ्या घरची वाटते यार पोरगी. नाव काय? जंग युना, जंग युना नाव आहे तिचं.
어? 진짜 일어났네요?
सव्वीस एज आहे, आपलं एकोणतीस एज आहे.
어, 누구세요?
आपण बेडवर झोपलो, आपलं नाव युमॉन आहे आणि आपलं यो एज एकोणतीस.
저 기억 안 나요? 제가 그렇게 쉽게 잊혀질 얼굴이 아닐 텐데.
그, 제가 사고를 좀 당했는데 기억이 잘 안 나요.
आणि या गम गेममध्ये आपल्याला पाच गर्लफ्रेंड राहणार आहे, त्याच्यातनं एक निवडायची आपल्याला लग्नासाठी.
기억이 잘 안 난다고요?
네, 누구신데요?
बघू पुढं काय होतं ते.
아, 저는 정유나고 유만 씨한테 약간 미안한 게 있는 사람이랄까?
ती विचारते तू कसा आहे, पण मी याला ओळखतच नाही यार, मी पाहिलेलंच नाही याला. ही हाय कोणती माहिती नाही मला.
미안한 거라면 혹시...
मी विचारलं तू कोण आहे ते तर सांग पहिले यार.
응.
डायरेक्ट भेटायला आले आणि विचारते तब्येत कशी,
아! 나한테 돈 빌렸죠?
네? 제가 돈을 빌렸냐고요?
तू काही पैसे घेतले का माझ्याकडनं, माझे पैसे वापस कर.
아니, 진짜 기억이 안 나나 봐.
ती म्हणते माझ्या लक्षात नाही मी काही घेतलं आहे तुझ्याकडनं,
그럼 저한테 미안할 게 뭐예요?
그건 나중에 얘기해 줄게요.
का बरं सॉरी म्हणते मग मला.
나중에.
암튼 유만 씨 다 나을 때까지 제가 다 책임질 테니까 필요한 거 있으면 말해요.
नंतर सांगते म्हणे, I will take care of you till you are fully. म्हणजे आपण नीट होत नाही तोपर्यंत ती आपली काळजी घेणार आहे.
어, 저 그럼 바람 좀 쐬고 싶은데.
काही पाहिजे का विचारते ती.
그래요? 어디 가고 싶어요?
आपल्याला फ्रेश एअरमध्ये जायचं आहे. पहिले आपण बाथरूममध्ये जाऊ. जोरात लागली पाणी पिल्यामुळे, प्रेशर खूप आला आहे. बाथरूममध्ये जाऊ आधी,
눈 뜨고 병원 처음 돌아다니는 거겠어요?
네, 맞아요.
मग बघू आपण बाकीचं काय करायचं ते.
아, 유만 씨, 테이블 위에 있는 전단지 그거 뭐예요?
पहिले बाथरूममध्ये जाऊ.
아, 제가 운영하는 하숙집 전단지예요.
बाथरूम कुठे या?
음,
근데 그걸 돌리다가 사고 났대요.
बाथरूम या साईडला आहे वाटतं. थोडा वेळ थांबायला लागेल.
아, 음.
어, 여기서는 제가 알아서 들어갈게요.
तू खूप सुंदर दिसते.
아, 아무래도 그런 게 좋겠죠?
थोडी म्हणजे तिची मजा घेऊ, म्हणजे तिला
가서 확인해.
네, 아가씨.
तारीफ ते करू तिची, चांगली दिसते ती, म्हणजे खुश होऊन जाईल.
어, 형!
हा हा इकडं पण भेटला यार.
어, 유만이 비켜주시죠.
हो युमान मो त्या बॉडीगार्डने त्याला काढलं, नाही तर इथंच थांबला असता यार.
알아서 지나가시던가.
त्याच्यामुळे मला जाता पण नस नसता आलं. वेगळाच प्राणी दिसतो काहीतरी तो. आता पुढं जाऊ आपण. ला बाथरूमला जाऊन आधी.
갔다 와요. 여기서 기다릴게요.
आता प्रेशरवर हँडल नाही होते मला. हा तो बॉडीगार्ड आहे तिच्यासोबतचा.
아,
तर आपण जाऊ हळूहळू. कोणत्या याच्यात जायचं यार? इकडच्या याच्यातच जाऊ आपण.
자, 가볼까?
अरे असा काय आवाज होतोय जसा फवारा निघतोय.
이야! 와!
अरे हा का बरं घाबरला नेमकं? हाय काय खाली मला काहीच दिसत नाही. काय घडलं काहीच माहिती नाही यार. तो घाबरून का बरं गेला? सस्पेन्स खूप आहे यार गेममध्ये, काहीच कळालं नाही तो घाबरून का बरं गेला आपल्याला ते.
어?
कोक पण एकदम रियालिटी आहे यार, ग्राफिक्स खूप खतरनाक आहे यार.
손 씻고 휴지 쓰시던 거면 꼭 휴지통에 넣어주세요.
Please make sure it goes not on the floor.
바닥에 버리지 마시고.
네.
आपण म्हणजे फ्लोअर मुततो आपण डायरेक्ट, म्हणजे खाली मुतलो यार आपण.
저기 휴지가 없는데요? 저, 저기
काहीच माहिती नाही यार काय केलं आपण ते, काहीच कळत नाही मला.
저기요! 휴지가 없어요! 저기요!
इथं टिश्यू पेपर पण नाही आहे पुसायला त्याला काही हात ते.
근데 하숙? 그건 어떻게 하게 된 거예요?
아, 그거요?
ही काय म्हणते आता?
부모님이 일 때문에 집을 자주 비우시는데 노는 방은 또 많으니까 해보라고 해서 하는 거예요.
काहीतरी हॉटेल ते वाटतं त्यांच्या घरची,
아, 약간 호텔? 그거랑 비슷한 건가?
मिनी हॉटेल, छोटी हॉटेल ते काहीतरी चालवता, बिझनेस आहे मोठा.
저희 집도 호텔 사업 하거든요.
호텔이랑 다르긴 한데 유복한 집에서 자라셨네요?
에이, 그럼 뭐예요. 집에 있어도 울고.
काय म्हणते नेमकी ती? तिकडे राहण्यासाठी बोलवते वाटतं आपल्याला.
집이 너무 넓어서 그런 거 아니에요?
아이, 그런 거 아니고 저희 집 진짜 잘났거든요.
ती म्हणते की खूप मोठा business, my family is great.
너무 잘나서 못 쫓아가겠는 거예요.
ती म्हणते माझी फॅमिली खूप ग्रेट आहे.
주변에도 죄다 잘난 척하는 놈들 뿐이라 제대로 된 친구가 없달까.
ती म्हणते मी खूप सक्सेसफुल आहे. I never, म्हणजे मी आत्तापर्यंत एक पण फ्रेंड नाही बनवला, तूच एकटा माझा फ्रेंड आहे यार.
아, 저도 원래 친구 한 명밖에 없었어요. 근데 하숙하면서 좀 생겼어요.
आपल्याला काहीच लक्षात नाही कोण फ्रेंड आहे आणि कोण काय.
어, 친구요?
आपलं लग्न पण झालं आहे का नाही काहीच माहिती नाही.
네.
लग्न तर नसेल झालं यार.
유만 씨, 한참 찾았잖아요.
ही आली आता आपल्याला सांभाळणारी, ती नर्स आहे ना, ती आली,
저를요? 아, 맞다. 움직이지 말라고 하셨네.
आपल्याला शोधत होती वाटतं.
이제 막 눈 뜨신 분이 베드에는 안 계시고 갈 만한 곳 다 찾아도 없어서 걱정했잖아요.
मी ती म्हणते की सगळीकडं शोधलं मी, तू कुठंच दिसला नाही. आपल्याला शोधत होते यार.
혹시 보호자세요?
हिचं पण समजत नाही यार, गार्डियन आहे, नर्स आहे की आपल्यावर प्रेम करते ती.
보호자까진 아니고. 우유만 씨는 환자예요, 환자.
ती बोलते असं की असं वाटतंय मला की आपली होणारी बायको आहे.
아직 막 여기저기 돌아다니면 안 된다고요.
आता कळेल गेममध्ये पुढं काय होतं ते.
아, 제가 답답해서 좀 부탁드린 거예요.
या दोन जणी तर भेटल्या, आणखी तीन जणी भेटायच्या बाकी.
아무튼 우유만 씨 저 따라오세요.
तिघांमधून एक निवडला आपल्याला लग्नासाठी.
의사 선생님이 퇴원해도 될지 진료 봐주신다고 했어요.
네.
बघू पुढं काय होतं ते आता. चला आता डॉक्टरकडे जायचं आहे आपल्याला चेकअपसाठी. डॉक्टरच्या केबिनमध्ये तर आलो आपण. केबिन पण एकदम रिअल यार, ग्राफिक्स एकदम खतरनाक आहे, जसं की एखाद्या सिरियलची शूटिंग केलेली आणि ती सिरियल गेममध्ये टाकली. डॉक्टरचा नेम टॅग आहे. टेलिस्कोप पाहू पहिले आपण, मग डॉक्टरचा नेम टॅग पण बघू.
이게 청진기구나. 무겁네.
थोडा वेगळा वाटेल तुम्हाला गेम, काही घाण नाही त्याच्यात, फक्त चांगलंच आहे सगळं काही.
어?
तर कपडे देतो थोडे बोल्ड टाईप आहे.
이수지? 담당 선생님이 이분이셨구나.
ही डॉक्टर चेक करणार आहे आपण जिचं कार्ड पाहिलं ते. चला आता कंटिन्यू म्हणू, बघू. डॉक्टर पण आले.
우유만 씨 이십구 세 맞으시죠?
डॉक्टर चांगलीच दिसते यार. असं वाटतं रोजच आजारी पडावं मी आता, रोजच या हॉस्पिटलमध्ये यावं हिच्याकडे.
체온 먼저 체크할게요. 음, 열은 없으시고. 소리도 한번 들어볼게요.
बघू आता काय चेक करते ते. कडबेट ते चेक करणार आहे टेलिस्कोपने आपल्या. टेलिस्कोप म्हणतात काय म्हणतात ते नाही माहिती मला.
들이마시고, 내쉬고,
श्वास घ्यायला लावते ते आपल्याला.
들이마시고, 내쉬고.
उच्च श्वास, खाली सोडा या.
저 어디가 안 좋은가요?
잠시만요.
ते काहीतरी म्हणते यार, काहीतरी वेगळं आहे,
왜 소리가 안 들리지?
소리가 안 들린다고요?
काहीतरी चुकीचं चालू आहे असं म्हणते ती.
네, 갑자기 왜 이러지?
मला कळत नाही काय चालू आहे नेमकं.
저 죄송한데 청진기 확인하는 것 좀 도와주시겠어요?
ती म्हणते टेलिस्कोप
제가요?
네, 오늘 예약 환자가 많은 날이라 고장나면 큰일이거든요.
वर्किंग आहे का नाही. ती आपल्यालाच विचारते यार, ती डॉक्टर राहून मला विचारते टेलिस्कोप चालू आहे का नाही.
아, 어떻게 도와드리면 될까요?
잠시만 실례할게요.
फॉर अ मोमेंट, थोड्या वेळासाठी आपल्याला दिलं त्याने ना, आपल्याला चेक करायला लावते वाट.
유만 씨가 소리 좀 확인해 주겠어요?
पोटावरच चेक करू आपण, दुसरीकडे नाही चेक करणार. सभ्य माणसं आहे आपण यार.
어, 어떻게 해야 되지?
तिथपर्यंतचा विचार नाही माझा. जि जिथं तुम्ही विचार केला मी तिथं नव्हतो जाणार. पोटाला चेक केलंय फक्त मी.
어때요?
어, 식사 맛있게 하셨나 봐요.
इतका पण वाईट नाही यार मी, जसं तुम्हाला वाटलं तसं नाही मी.
음, 아니요. 그냥 배탈 난 거예요. 작동 잘 되네요. 확인 고마워요.
It's working भाई, चालतंय सगळं यार.
네.
चला आता डॉक्टरचा चेकअप होता, काय होतं चेकअप तर झालाय आता.
유만 씨 다리 깁스는 다음 진료 때 풀면 될 것 같아요.
आपल्या लेगचं, आपल्या पायाचं जे प्लास्टर आहे ते पण काढणार आहे ते, नंतर ट्रीटमेंट होणार आहे आणखी एक.
앞으로는 통원 치료로 전환합시다. 혹시 더 궁금한 거 있으세요?
आपल्याला काही क्वेश्चन नाही यार, काय कळतच नाही.
저 사실 사고 당시 기억이 없어요.
Don't remember the accident.
사고 난 그때만 그러신 걸까요?
ॲक्सिडेंटबद्दल विचारते ती, मला काहीच माहिती नाही.
네, 딱 그 사고 때 기억이 아예 없어요.
क्रॅश झालो फक्त एवढं दिसलं डोळ्यासमोर, कुणीतरी येऊन उडवलं.
생각하려고 하면 머리 아픈 것 같고.
음, 어, 사고 난 병원 오셨을 때 보인 급성경막 외출의 증상이 단기기억 상실증도 연결된 것 같아요.
ती मुलगी भेटायला आली ती आपल्याला नंतर, ती नर्स नंतर मला वाटतं तिने उडवलं असं वाटतं मला. इतक्या श्रीमंत घरची मुलगी आपल्याला भेटायला येते म्हणजे काहीतरी वेगळंच आहे.
아, 억지로 떠올리려고 스트레스 받으시는 것보다 휴식을 취하면서 아, 천천히 같이 떠올려 보도록 해요.
रेस्ट ते करायला लावलं आहे आपल्याला, कोणीतरी सोबत पण असणं
네.
유만 씨, 퇴원 진짜 축하드려요.
गरजेचं आहे आपल्या. ही पण आली आता,
그동안 유만 씨 보러 오는 게 제 소원길이었는데 시원 섭섭하네요.
दोन दोन जणी आपल्या काळजी घेत आहे.
어머, 방 선생님.
어, 안녕하세요.
유만이 태어나는 것도 챙겨주러 오신 거예요? 바쁘실 텐데 어쩜 좋아.
ते आईवडील का बरं म्हणताय तिला, तू फक्त याला झोपेत
퇴원하는 건데 챙겨드려야죠.
어, 어쩜 이렇게 싹싹할까.
बघण्यासाठी आली का?
<laughs>
안녕하세요.
तिला पण चिडली का बरं यार आपली आई?
그쪽이 여기 왜 있어요?
아, 유만 씨 일했다고 해가지고요.
Why are you doing here म्हणे, तू का बरं इथं आली?
오지 말라고 했잖아요. 더는 찾아오지 않았으면 좋겠어요.
म्हणजे पहिले पण येऊन गेली, आपल्या घरच्यांनी तिला यायला नाही लावलं, सॉरी पण
죄송합니다.
그 아가씨 입장이 알겠지만 불편한 건 우리도 어쩔 수 없어요.
म्हणते ती. म्हणजे नक्कीच हिनेच आपला ॲक्सिडेंट केला असं वाटतंय मला.
그쵸. 유만 씨, 퇴원 진짜 축하해요.
ती आपल्याला काँग्रेस करते की डिस्चार्ज मिळाला आपल्याला, आपण आता घरी जाऊ शकतो, त्याच्याबद्दल तिने काँग्रेस केलं.
그리고 정말 미안해요. 그럼.
Thank you बाई. का बरं गेली काय माहिती वापस यार, आपल्या वडिलांनी पाठवलं तिला वाटतं वापस.
저도 근무 가봐야 돼서 그동안 고생 많으셨습니다.
ही पण चालली आता वर्कसाठी तिच्या कामावर.
아, 방 선생님, 감사합니다.
नर्स बँक नाव आहे तिचं, नर्स बँक लक्षात ठेवायला लागेल. आपण हॉस्पिटलमध्ये येऊ परत एकदा तिला भेटण्यासाठी.
너, 제 앞으로 보지 마라.
खरंच खूप काळजी घेतली तिने पण आपली.
아, 누군데 그래.
그래, 당분간 딴짓하지 말고 안정 취하는 것만 집중해.
घरचे विचारता यार तुला कसं वाटतंय, थोडं बरं तर वाटतंय यार. आता घरी जायचं वाटतं आपल्याला.
자, 네가 아까 먹고 싶다던 물.
पाणी आणलं आहे आपल्याला पिण्यासाठी,
자, 얼른 마셔.
응.
पाणी पाणी पिऊन घेऊ आपण आता, थोडं बरं वाटेल पाणी पिल्यावर, एनर्जी पण येईल आपल्यामध्ये. थोडं पाणी पिऊन घेऊ आता.
목이 그렇게 말랐어.
아, 이제 좀 살 것 같다.
खरंच खूप ताण लागली ती मला आता, पाणीच पिलं नव्हतं, लई वेळ
그래, 이제 집에 가자.
응, 알았어.
झाला म्हणून. आता कुठं जायचं आपल्याला?
아들, 엄마 아빠 병원비 계산하고 올게.
그 여기서 잠깐 기다리고 있어. 막 그러고 돌아다니고 그러지 말고, 어?
어, 알았어.
आपल्याला सांगून गेले की कुठंच जाऊ नको, बिल ते बिल ते पे करता येते, तोपर्यंत आपल्याला इथं उभं राहायचं.
유만 씨!
आपण तर कुठं जाणारच नाही यार. कुणीतरी आवाज देता असं वाटतं यार मला, जाऊ द्या यार, लक्ष नाही देत आपण. आता आपल्याला फक्त घरी जायचं. ही आहे का?
유만 씨!
어, 방 간호사님?
अरे मला माहितीच नाही नर्स बँक.
아까 불렀는데 못 들으셨어요?
어, 네.
सॉरी भाई, मी ऐकलंच नाही खरं.
근데 왜요?
저 퇴원 기념으로 뭐든 드리고 싶었는데 마땅한 게 없어서요.
काय देणार यार, सेलिब्रेट करायचं म्हणे की तू चालला म्हणून.
이거라도
हे काय देते यार, काहीतरी केक आहे वाटतं, पाव का केक ब्रेड काहीतरी आहे.
아, 전 괜찮은데.
받아줘요.
त्याबद्दल घेऊन घेऊ यार, मनापासून दिलं.
감사합니다.
퇴원 축하해요, 유만 씨.
पण दिसायला एकदम हिरोईन वाणी यार,
고마워요. 저 그럼 가볼게요.
네.
लईच काळजी घेते आपली यार.
조심히 가세요.
काळजी घे म्हणे तुझ्या पुढच्या यायची, म्हणजे पुढे जाताना काळजी घे असं सांगितलं. घरी आलो आपण, आता
아, 낯서네.
घरी बघू आपण. हे कोण राहतं आपल्यासोबत या?
하나도 변한 건 없네.
आपली बायको आहे का कोण आहे काही माहिती नाही. आपल्यासोबत हे कोण राहतं ते माहिती नाही मला यार.
아, 말숙이는 잘 지내고 있으려나.
फोटो झाकला यार, फोटो आपला चेहरा काही लास्टपर्यंत दाखवणार नाही गेमवाले वाट, लास्ट लास्टला दाखवणार.
아휴,
थोडं सस्पेन्स ठेवायचं असेल ना त्यांना म्हणून.
아, 모르겠다. 으짜, 아,
आता तर कुठं जायचं नाही, आराम करायचा फक्त.
야, 우유만!
कोणाचा आवाज आला? ही कोण आहे नेमकी? चेहरा तर बघू दे यार, सगळं तर मस्त आहे. अरे चेहरा पण खतरनाक आहे ना. गोमाल सुख
너 진짜 괜찮아?
दिल में घर कर दिया भेटी तूने.
이렇게 퇴원해도 되는 거 맞아? 나 누구야?
아이, 괜찮다니까.
나 누구냐고.
ती म्हणते मी चांगली आहे.
아, 고말숙이지, 누구야.
ही हाय कोण मला तेच समजत नाही आणखी पण.
저번에 나한테 오천만 원 빌려간 거 기억하지?
뭔 소리야. 난 너한테 돈 빌린 적 없는데.
ती म्हणते की फिफ्टी मिलियन जिंकली मी तुझ्याकडनं. अरे
멀쩡하네. <laughs>
आपल्याकडनं काही नाही जिंकली, एवढी पण यादच नाही, आप
너 이거 뭐야?
뭐가?
एवढं पण नाही विसरलो मी यार.
이거 여자가 쓴 건데.
It's a woman.
여자? 뭔데? 뭐 말하는 건데?
음, 아니야.
तू माझ्याबद्दल काय बोलते?
아, 그나저나 육 개월 만에 보는 나 어때? 안 반가워?
근데 너 오늘 남자 만나고 왔냐? 옷이 평소에 입는 느낌이 아닌데?
ती म्हणते कोणास कोणाला तरी भेटला का तू?
아, 오랜만에 친구들 좀 만나느라고.
फ्रेंड्स ते होते काही?
아, 그나저나 육 개월 만에 보는 고말숙 어떻냐고.
ती नक्की त्या पोरीबद्दल विचारत असेल यार.
안 예뻐? 뭐 달라진 거 없어?
तू काही नोटीस केलं का वेगळं काहीतरी घरामध्ये? काय नोटीस करणार यार? मेकअप ते चेंज केला आहे का असं वाटतंय मला, हेअरस्टाईल किंवा मेकअप.
너 립 바꿨지?
뭐야?
बघू, मेकअप तर सिलेक्ट केलं मी.
너 그냥 때려 맞춘 거지?
이전엔 그냥 핑크였다면 지금은 약간 코랄이 섞인 핑크랄까?
정답.
Yes!
करेक्ट यार, करेक्ट आन्सर निघालो.
잠깐.
मी सहज मेकअपच
왜?
너한테 이런 센스가 있을 리가 없는데.
केलं, कारण की पोरी जास्त मेकअपच बदलत असता फक्त.
너 확실히 말해. 너 누구한테 배운 거지?
안 배웠어.
इनामदार आहे म्हणे, बी
확실히 말 안 해?
안 배웠다고.
ऑनेस्ट. आता काय विचारते काय माहिती, तिला आपल्यावर काहीतरी संशय आहे माझ्यामध्ये.
애가 좀 더 이상해졌는데.
अरे आजच तर उठलो यार,
너 진짜 사고 때 기억만 없는 거 맞아?
아, 그렇다니까.
कोमामध्ये होतो ना मी. काय सांगितलं होतं यार, आपण बीचवर गेलो होतो.
그러면 예전에 사람들이랑 같이 바다 놀러 갔을 때 내 수영복 색깔 뭔지 기억해?
स्विमिंग सूटचा कलर काय होता यार? जेव्हा बीचवर गेलो होतो आपण सोबत तेव्हा स्विमिंग सूटचा कलर काय होता?
기억나지? 너 분홍색 입었었잖아.
पिंक तर गेलाय माझ्या मते, जास्त करून पुरी पिंक घालता म्हणून.
바꿀 기회 한 번 더 줄게.
안 바꿔. 너 그 베이비 핑크? 뭐 그런 거 입었잖아.
그거 박민정이 입은 거잖아. 그 밍밍인가 뭔가.
아, 맞다.
그 하수진 나가 밍밍이 너 보고 싶어?
पिंक पण नाही म्हणते यार, नेमका कोणता कलर होता?
보고 싶긴 해.
ते लक्षात नाही माझ्या.
이제 몸 괜찮아지면 빨래도 너가 다시 하는 거지?
ती म्हणते तुला जेव्हा ठीक वाटेल तेव्हा सांग.
너 어차피 피씨방 말고 하는 것도 없잖아.
아, 피씨방 간둔 지가 언젠데. 그리고 나 요즘 바쁘거든? 너 대신 하숙집 빨래하느라 손도 이렇게 거칠어졌어. 봐봐. 손 엄청 거칠어졌지?
ती म्हणते की मी लॉन्ड्रीवाल्याकडे गेली, ती हात जळाला होता.
약간 발 뒤꿈치 같고 그렇긴 한데?
काय म्हणते काहीच कळत नाही भाई.
야, 내 발 뒤꿈치 안 푸석하거든? 봐봐.
पायाला हिल्स ते पण नीट नाही माझ्या.
매끈해.
됐어.
अरे पण मी काय करू नेमकं?
너 빠지고요.
अरे आता काय दाखवते, स्विमिंग सूट दाखवते मधला
봤어?
몰라, 나 좀 쉬자.
वाटतं.
아, 진짜 봤냐고!
खरंच गेम एकदम वेगळाच दिसतो
아, 몰라.
아, 빨리 말해, 무슨 색인지!
यार, खतरनाकच दिसते ही पोरगी जी कोणी आहे. आता डबल कलर सांगायचा आहे तिला, रेड तर नाही, व्हाईट सांगितलं आता मी, बघू.
하얀색?
तो पण नाही म्हणते यार, हाय कोणता नेमका कलर यार.
오, 완전 틀렸는데. 보긴 뭘 봐.
हा सांगितला तो सांगितला नाहीच म्हणते यार.
아니, 봤는데 분명히? 너 괜히 민망해서 거짓말하는 거지.
नेमकं ही खोटं बोलते किंवा आपल्याकडनं चुकी होते.
야, 내가 그거 가지고 거짓말해서 뭐해?
아, 그럼 확인시켜줘봐.
얘가 완전 변태가 돼서 왔네?
아니, 난 분명 봤다니까, 하얀색.
आपण तर म्हणतो यार मी तर व्हाईटच पाहिला ना.
아니라니까? 진짜 볼래? 하얀색 아니거든?
अरे काय करते ही, डायरेक्ट दाखवते.
진짜 볼래? 진짜 보여준다?
아들, 얘들아, 내려와봐.
बाहेर बोलवलं आपल्या वडिलांनी, बरं झालं. यूट्यूबने स्ट्राईक दिली असती नाही तर मला.
아들, 방이 아주 깨끗하지?
डायरेक्ट कलर दाखवत होती ते आपल्याला कोणता घालते म्हणून.
말숙이가 너 없을 때 계속 쓸고 닦고 간 거야.
엄마, 근데 얘 하숙비도 안 내는데 그 정도는 해야 되는 거 아니야?
얘는 말숙이한테 돈은 왜 받아?
ही कोण आहे यार? तिला काहीतरी पैसे ते देता वाटतं आपल्याला, लक्ष द्यायचे,
우리 옆에서 챙겨주면 감사합니다 해야지.
아, 아빠, 진짜.
आपल्याकडे लक्ष द्यायचे.
너 하여간 말숙이한테 하숙비 받기만 해.
लपू राहिले असं दाखवत होती की ती आपल्या आपली बायको दे, ती आपली केअरटेकर आहे, एक
아,
말숙이 있어서 이모 마음이 얼마나 놓이는지 몰라.
नर्स म्हणून ठेवलेली. आपल्या मावशीने किंवा आंटीने त्यांनी पाठवले तिला बिझनेस ट्रिपसाठी चालले आपले आईवडील,
엄마 아빠 다시 출장 가봐야 되니까 집 잘 지키고 있어. 알겠지?
아, 나 다 안 나왔는데 좀만 더 있다 가면 안 돼?
कुठं बाहेर चालले वाटतं म्हणून तिला पाठवले
아, 유만이 걱정은 하지 마세요. 유만이는 제가 잘 돌볼게요.
आपली काळजी घेण्यासाठी. ती म्हणते यार काळजी घेईल मी याची चांगली, बघू काय काळजी घेते ती.
말숙아 고마워. 잘 부탁할게.
자, 우리 갑시다, 갑시다.
काहीतरी वेगळंच नमुना दिसते ती, पण
아들, 다녀올게.
아, 진짜 간다고?
अवघड दिसते. चला सगळे चालले वाटतं आई वडील ते, बाय बाय आई बाबा.
제가 중간중간 연락드릴게요.
चला गेले वाटतं ती आता बिझनेस ट्रिपवर गेले ते आता. आता बघू काय काळजी घेते आपली ती.
그걸 왜 말해?
내가 뭘?
से what काय म्हणते भाई, सांग लवकर.
내가 하숙비 안 내는 거 그걸 왜 얘기하냐고.
그러니까 누가 안 내래?
아, 배고프다.
ती म्हणते मला भूक लागली. अरे मी काय करू, तू काळजी घ्यायला ना माझी, खायला पण
밥이나 먹을래? 아니다. 술 먹자.
나 혼자라 술 못 먹어.
पाहिजे आणि प्यायला पण पाहिजे.
내가 먹고 싶다고. 빨리 나가서 편의점에서 맥주랑 안주 좀 사와.
ती म्हणते की दुकानात जाऊन बियर ते आण आणि खायला पण आण.
나 환자인데?
발 하나 남았네.
아, 진짜 우리 엄마 아빠는 왜 저러는 거냐?
एक पाय चांगला आहे म्हणे तुझा.
음, 빨리 갔다 오면 내가 뽀뽀해줄게.
ती म्हणते की खायला आणि बियर आणल्यावर मी तुला एक किस देईन.
참, 누가 그딴 거 받고 싶대? 어휴, 참.
काय करावं यार, पायात अचानक ताकद आली यार किस ऐकूनच.
엄마 갔다 와.
अरे मी पण एक माणूस आहे, एक मुलगा आहे यार, एकोणतीस वर्षाचा.
아, 지금 누구 똥개 훈련 시키는 거 아니냐고.
I am a young boy.
주류구매는 신분증 실물이 필요해요.
तर मला पण जायलाच लागेल त्या वस्तूसाठी, काही पण करू शकतो ना मग मी पण.
아니, 원래 그냥 줬었다고. 내가 아줌마 때문에 민증 가지러 갔다 와야겠어?
आता बघू, I D मागताय यार इथं पण बियर घेण्यासाठी.
어?
आपण I D आणली नाही आणली काहीच माहिती नाही.
어, 그, 뭐, 뭐, 뭘 사오라고 했더라?
आपण ते पोरीची बाजू घेऊन बोलू.
아니, 그러니까 아줌마가 사장이야? 아니, 사장도 아닌데 아줌마가 뭔데 나한테 이래라 저래라야?
तिथं द्यायचंच नाही यार बिना आय डीची.
어, 어,
हे कसं काय पडलं आपल्याकडनं?
씨, 뭐야, 이 아저씨는.
어, 그, 저는 그 신경 쓰지 마시고요. 그 말씀하시는 거 계속, 계, 계속하세요.
बोलत राय बो तू, मा मी काहीच म्हणत नाही, बोल बो तू बोल.
아, 그러니까 아줌마. 아줌마가 뭔데 걔.
आपण मध्ये मध्ये केल करतो यार, मध्ये मध्ये नको करू.
아, 씨발, 아저씨 때문에 까먹었잖아.
दिली एखादी ठेवून, आपण आत्ताच उठलोय.
아, 그러면 오늘은 이쯤 하시는 게 어떨까요? <laughs>
आपल्याकडे बघतोय लगेच, लहान वाटतो यार मला.
와, 오늘 진짜 그냥 앞뒤로 쌍으로 지랄이네, 나한테 그냥 지랄이야.
याला खरं आय डीची गरज आहे दारू घेताना.
아줌마는 또 올게.
चीनमध्ये काहीतरी नियम आहे वाटतं, चीन का जपानमध्ये I D लागते दारू घेताना प्रत्येकाला.
이 아저씨는 들어가.
तो गेला निघून, काहीतरी शिवी दिली त्याने आपल्याला, जाऊ दे, पण आपण कोणाकडे लक्ष नाही देणार.
아, 편의점에서 일하시기 힘드시겠어요.
आपण पण बियर ते घेतली आता.
괜찮아요. 감사합니다.
어? 우리 어디서 보지 않았어요?
Thank you म्हणली ती आपल्याला.
아, 네, 맞아요.
병원에서, 맞죠? 와, 여기서 또 보네요. 이름이 어떻게 되세요?
तिचं नाव विचारलं आपण.
아, 저 양유정이라고 합니다.
जिओंग यांग, यो जिओंग यांग म्हणजे जपानचा ही गेम वाटतं.
어? 공부하세요?
아, 제가 아직 대학을 못 가서요.
स्टुडंट आहे वाटतं ती.
아, 그 계산해 드릴까요?
सोडून दिलंय तिने कॉलेज.
아, 네네, 해주세요.
बिल ते करते ते आता आपलं.
맥주 네 캔 하셨고
आपल्याकडं पण I D मागते का काहीच माहिती नाही, आपण I D नाही आणलेली.
신분증 부탁드릴게요.
네, 신분증이요?
पण नाटक तर करू आपण सापडायचं.
아, 맞다, 신분증.
हो, माझ्याकडे आय डीच नाही.
어, <laughs> 신분증 두고 왔나 본데?
डायरेक्ट सांगून दिलं भो I D ते काही नाही, मी नाटक बिटक नाही करत काही.
아, 이번만 부탁드릴게요.
신분증 주세요.
에이, 저 성인 맞아요.
अरे आय डीच मागते यार आपण.
저 아까 진상한테도 보여드렸잖아요.
अरे एकोणतीस एज आहे माझं यार, चेहऱ्यावरनं पण नाही कळत का?
신분증이 없으면 판매가 불가능합니다.
पण आय डीशिवायच देणारच नाही म्हणे.
아니, 결정적으로 제가 미성년자 얼굴은 아니잖아요.
मी तुला काही अंडर एजमधला वाटतो का?
네? 얼굴이 그러셔도 판매가 불가능합니다.
ती म्हणते मी बिना आय डीचं विकूच शकत नाही काही.
신분증 들고 다시 방문해 주세요.
하, 알겠습니다.
ती म्हणते की I D सोबत घेऊनच आहे. आता वापस I D घेण्यासाठी आपल्याला घरी जाणं आहे. आपण आता ते पुढच्या भागात बघू यार, I D ते घेऊन गेल्यावर आपण आणलं का नाही सामान ते, ही आपल्यासोबत कशी वागतं ते, आणखी चार गर्लफ्रेंड येतात का
야, 편의점이 코앞인데 왜 이렇게 늦게 와? 너 스티커 맥주 딸랑 두 개만 사온 거 아니지?
에이, 두 개는 무슨.
नाही, म्हणजे चार मुली आपल्या जीवनात येतील आणि
어,
한 개도 못 사왔지롱.
चारींमधून एकीसोबत आपल्याला लग्न करायचं.
이게 진짜 일로 안 와?
ते पुढच्या भागात बघू.
어.
야, 맥주 사오는 게 그렇게 힘들어?
असंच प्रेम राहू द्या.
아, 신분증을 놓고 가서 그래.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला
아, 이- 아,
뭐라고?
सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट राहू द्या.
미안해. 아, 어?
아, 진짜.
तर भेटूया पुढच्या भागात.
무슨 소리 나지 않았어?
आपल्याला मारते का बरं ती, काही कळत नाही.
무슨 소리? 저승사자가 네 이름 부르는 소리? 이,
ती म्हणते नाव का बरं सांगितलं नाही.
와? 누구 올 사람 있어?
चला जाऊन भेटूया पुढच्या भागात.
어?
ही आणखी कोणीतरी आली. दोन मुलींची एंट्री झाली आपल्या जीवनात आता.
그쪽은.
유만 씨 책임지러 왔어요.
तर भेटूया पुढच्या भागात.
전 제가 높은
Bye bye guys.